नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर डबल ओ अकॅडमी मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही आताच बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेची नवीनच जी आर आलेला आहे. तर या जी आर मध्ये तुम्हाला सांगितलं आहे की की खूप साऱ्या तुम्हाला जागा आहेत A N M, G N M, pharmacist, sanitary इन्स्पेक्टर्सच्या तसेच लेखा लिपिक, टंकलेखक यांच्या तुम्हाला जागा बघितल्याच असतील. तर सर्वात जास्त तर ए एन एमच्या आणि जी एन एमच्या जागा आपल्याला दिसत आहेत, ज्या चारशे सत्तावन्न पदांसाठी आहेत आणि जी टोटल ऍडव्हर्टाईज आहे ती सतराशे त्र्याहत्तर पदांची आहे. तसेच लिपिक, टंकलेखक आणि इतर जे आहेत आहार तज्ञ याबद्दलच्या जागा बघणार आहोत आपण. तसेच यामध्ये अभ्यासक्रम जो काही आहे, वेतन आहे आणि तुमची पात्रता काय काय असणार आहे या परीक्षेच्या इलिजिबिलिटी बद्दल आपण डिटेल मध्ये बघणार आहोत. तर आपली ही बॅच सुरू होत आहे, जी पंधरा ऑगस्ट पर्यंतची जी ऑफर असणार आहे, पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला या सर्व सरळ सेवाच्या भरतीच्या बॅचेस उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली भरतीच्या ज्या आता होत्या, मीरा भाईंदर येणाऱ्या भरतीसाठी, तसेच ठाणे महानगरपालिका lab technician, A N M, G N M, I C D S, महिला व बाल विकास विभागाच्या या सर्व ग्रामसेवक आणि पशुसंवर्धन भरतीच्या सर्व बॅचेस तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. आणि ही याबाबत काही क्वेरीज असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या आलेल्या क्वेरीज बद्दल तुम्ही इथे या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून डिटेल इन्फॉर्मेशन मिळवू शकता. ठीक आहे. तर ही जी ठाणे महानगरपालिकेची भरती जी आहे ती गट क आणि गट ड या पदासाठी असणार आहे आणि या पदाची जी जाहिरात आहे त्यासाठी लागणार परीक्षेचा जो कालावधी असणार आहे, जो, जो दिनांक असणार आहे फॉर्म फिलिंगचा, तो बारा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा कालावधी असणार आहे. तसेच दोन बारा ऑगस्ट वाज दोन वाजल्यापासून ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दुपार रात्री बारा पर्यंत तुम्ही फॉर्म फिलिंग करू शकता. या फॉर्म्स मध्ये आता कोणते कोणते पद आहेत तर तुम्ही बघत असाल, प्रशासकीय गट क साठी जे आहेत एस टेन सॅलरी असणार आहे, त्यासाठी असणारी पद दोन आहेत. तसेच लिपिक लेखा, कनिष्ठ अभियंता यांबाबत तुम्हाला लेक्चरचे यांबद्दल तुम्हाला डिटेल्स बघायला मिळत आहे. तसेच लिपिक लिपिक टंक लेखक साठी जी त्रेपन्न पदांसाठीची जागा असणार आहे आणि तुमचा जो पे स्केल असणार आहे तो एस सिक्स असणार आहे. एकोणीस नऊशे पासून त्रेसष्ट हजार दोनशे दोनशे रुपये तुम्हाला बेसिक पे तुम्हाला सॅलरी इथे मिळणार आहे. तसेच लेखा सेवा गट क, तांत्रिक सेवा गट क साठीचे हे पदे आहेत आणि त्याबाबतच्या त्याबाबतचे हे जे पे स्केल्स आहेत तुम्हाला दिसत आहेत.
त्यानंतर जे वैद्यकीय सेवा घटक डायटिशियन याबाबतचा एस फोर्टीनचा जो पे स्केल आहे, तुम्हाला जे बेसिक असणार आहे ते अडतीस हजार सहाशे ते बारा हजार एक लाख बावीस हजार आठशे पर्यंतच आहे. आणि त्यासाठी पदांची संख्या ही दोन आहेत. पण जे पण डायटिशियनला इलिजिबल आहेत त्यांनी मला वाटतं की आवर्जून हा फॉर्म भरावा. तसेच ए एन एम आणि जी एन एम ची सगळ्यात मोठी ही ऍड आहे, सतराशे त्र्याहत्तर पदांसाठीची टोटल असणार आहे. तर मला वाटतं की जे पण लोक इलिजिबल्स आहेत त्यांनी आवर्जून हे फॉर्म भरावेत आणि हे सगळ्या फॉर्म्स आपल्याकडे बॅचेस अवेलेबल आहेत. ठीक आहे. तर यामध्ये जे असणार आहेत ते निमवैद्यकीय घटक सेवा, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, नर्स मिडवाईफ परिचारिका, स्टाफ नर्स आहेत घटकच्या, जी एन एमच्या, त्याचं पे असणार आहे एस थर्टीन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत तुम्हाला बेसिक पे मिळणार आहे. आणि ही आहे टोटल चारशे सत्तावन्न पदांची ऍडव्हर्टाईज आहे. तर ज्यांना कोणाला फॉर्म भरायचा असेल त्यांनी लवकरच फॉर्म भरा. दोन सप्टेंबर या एक्झामची लास्ट डेट असणार आहे. ठीक आहे. तर हे सर्व फॉर्म्स आहे, हे सर्व तुमचे पद आहे, त्याच्यासाठी तुम्हाला फॉर्म फिलिंग करायचं आहे. लॅबोरेटरी अटेंडंटचा सुद्धा तुम्हाला इथे आहे. आणि अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो मगाशी सुद्धा बघितला आपण, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दोन सप्टेंबर पर्यंत आहे. आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करण्यासाठी <coughs> जे परीक्षा शुल्क आहे ते तुम्ही भरू शकता. ओके. या परीक्षेचा जो हॉल तिकीट येणार आहे ते तुम्हाला सेव्हन डेज आधी येणार आहे. तसेच ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे ते ठाणे महानगरपालिकेद्वारे आपला अधिकृत केलं जाईल. आणि काही तांत्रिक समस्या असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जी परीक्षा शुल्क असणार आहे ते ओपन साठी असणार आहे वन थाउजंड रुपीज आणि जेवढे पण कास्ट मध्ये आहे त्यांनासाठी असणार आहेत S C, S T, E W S, S E B C, N T D वगैरे सर्व यांच्यासाठी किती असणार आहे, नऊशे रुपये फॉर्म फिल असणार असणार आहे फीज. आणि ओपन साठी असणार आहे वन थाउजंड रुपीज फीज असणार आहे. आणि जी तुमची वयोमर्यादा असणार आहे ती खुला प्रवर्गामध्ये म्हणजे तुम्ही अठरा वर्षापासून फॉर्म फिल करू शकता आणि खुला वर्गासाठी अडतीस असणार आहे. आणि जे मागासवर्गीय आहेत, आर्थिक दुर्बल घटक किंवा ई डब्ल्यू एस जेवढे पण आहेत त्यांच्यासाठी फोर्टी थ्री असणार आहे. आणि जे दिव्यांग आहेत, जे दिव्यांग हँडिकॅप्ट उमेदवार आहेत त्यांच्यासाठी फोर्टी फाईव्ह असणार आहे आणि ओपन साठी थर्टी एट.
हे सरळ सेवेचं तुम्हाला वयोमर्यादा माहीतच असेल, तरी सुद्धा आपण पुन्हा एकदा बघूया. या सर अशा पद्धतीने ठाणे महानगरपालिका ही खूप चांगली ऍडव्हर्टाईज आहे. सतराशे त्र्याहत्तर पदांची ऍडव्हर्टाईज येणे खूप मोठी एक सुवर्ण संधी आहे. तर ज्यांना पण वाटतं त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा. आणि व्हिडिओ व्हिडिओ बद्दल काही जे पण काही डाऊट असतील ठाणे महानगरपालिकेबाबत किंवा कोणत्याही प्रश्नांबाबत किंवा बॅचेस बद्दल कोणतेही तुम्हाला क्वेरीज असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ठीक आहे, thank you.